जागेच्या वादातून रुकडीतील सुरेखा कोळी हिला पेटवून तिचा खून केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी संशयित प्रतिभा कोळी आणि कमल कोळी यांच्यावर न्यायालयात खटला सुरू होता. दरम्यान सरकार पक्षाला गुन्हा साबित करण्यात यश आलं नाही असा मुद्दा ठेवत इचलकरंजीतील जिल्हा सत्र न्यायाधीश मिलिंद भोसले यांनी प्रतिभा कोळी आणि कमल कोळी यांची निर्दोष मुक्तता केली आहे. रुकडीतील वडिलोपार्जित जागेवरून सुरेखा कोळी आणि प्रतिभा कोळी, कमल कोळी यांच्यात वाद होता. या वादातून बावीस डिसेंबर दोन हजार सतरा रोजी प्रतिभानं सुरेखाच्या अंगावर रॉकेल ओतलं आणि कमलनं तिला पेटवून दिलं. या घटनेनंतर जखमी सुरेखाच्या मुलानं तिला Kolhapur आत उपचारासाठी दाखल केलं होतं. मात्र उपचार सुरू असताना पंचवीस डिसेंबरला सुरेखा कोळीचा मृत्यू झाला होता. पोलिसांनी तिचा मृत्यूपूर्व जबाब घेतला होता. त्या आधारे संशयित प्रतिभा आणि कमल कोळी यांच्यावर हातकणंगले पोलीस ठाण्यात खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा नोंद झाला होता. संशयितांना अटक करून त्यांच्याविरोधात न्यायालयात खटला सुरू होता. या दरम्यान संशयित आरोपींच्या वतीनं ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी युक्तिवाद केला. तो युक्तिवाद, पुरावा आणि बचाव पक्षाच्या साक्षी लक्षात घेऊन दोन्ही संशयितांची न्यायालयानं निर्दोष मुक्तता केल्याचं ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी सांगितलं.